किंवा काय नाही, तो समोर तो मुकोटा आहे, तो मुकोटा त्या पिंडीला बसत होता, तो आता बसत नाही त्या पिंडीवर. त्यामुळं आम्ही आमची अशी सगळ्यांची गावकऱ्यांची ही झाली, एवढं महत्व या देवस्थानाला आहे. हे जागृत देवस्थान आहे.
अण्णांचा फरमाईश आहे, स्वर्गीय साहेबराव अण्णा यांच्या आठवणीमध्ये आपण या ठिकाणी दुधेश्वराची यात्रा आहे आणि ते गाणं मी खास त्यांच्या आठवणीमध्ये तुमच्या समोर सादर करते. हा आ आ गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, आ आ गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, स्वर्गाच्या दारातून. जी बाहेर गावून आले, जी ऑनलाईन ऐकतात त्यांच्यासाठी हा शब्द आहे बरं का. गावकऱ्याला माहित आहे दुधेश्वर जन्माला कसा आला, ती कहाणी या ठिकाणी छोटीशी मांडली आहे. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून, गाईवरती पुष्प, अहो गाईवरती पुष्प, गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, स्वर्गाच्या दारातून. क्या बात है. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारात, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
ही पिंड कशी आहे? स्वयंभू आहे. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या धारातून. ही पिंड तिळतिळ वाढत आहे. हा इतिहास मला स्वतः साहेब अण्णाने सांगितलेला आहे, म्हणून म्हणायचं आहे. आ, तिळ तिळ वाढते पिंड सत्व त्याच थोर, धन्य झाली भूमी गाव मेंढापूर.
धन्य झाली भूमी गाव मेंढापूर, धन्य झाली भूमी गाव मेंढापूर.
मी स्वतःला खरंच भाग्यवान समजते. या जन्मभूमीमध्ये अनेक कलावंत जन्माला आले, पण दुधेश्वराचं गाणं फक्त कोमल पाटोळेने गायलं असं म्हणायला हरकत नाही, म्हणून म्हणायचं आहे. तिळ तिळ वाढते पिंड सत्व त्याच थोर, धन्य झाली भूमी गाव मेंढापूर.
धन्य झाली भूमी गाव मेंढापूर, धन्य झाली भूमी गाव मेंढापूर.
गायीवरती पुष्प, गायीवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, गायीवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, स्वर्गाच्या दारातून. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारात, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून.
दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून.
चला याच ठिकाणी, याच ठिकाणी वर बघा, वर वर. विनंती माझी नाही ना, मग शांत बसायचं, शांत बसायचं. या जन्मभूमीमध्ये काय झालं आहे बघा. आ, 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 जन्मास आला इथे शंकर भोळा, शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा.
शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा. शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा.
हो जन्मास आला इथे शंकरा भोळा, शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा.
शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा. शिवरात्रीला त्याचा भरतो या सोहळा.
साजनचं गाणं गाते, साजन साजन साजन, साजनचं गाणं गाते कोमल स्वरातून, साजनचं गाणं गाते कोमल स्वरातून, कोमल स्वरातून, साजनचं गाणं गाते कोमल स्वरातून. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून.
दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून. दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून.
हा गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, गाईवरती पुष्प स्वर्गाच्या दारातून, स्वर्गाच्या दारातून. अन दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारात, दुधेश्वराचा जन्म झाला दुधाच्या दारातून.
नमस्कार, माझं नाव नानासाहेब ज्ञानोबा सरवळे, मेंढापूर. मी रिटायर्ड सचिव आहे. आमच्या हे दुधेश्वर देवस्थानचं महत्त्व गेले 25-30 वर्षे, 40 वर्षे आमचे 2-3 डोळे आम्ही बघतोय. ही जी पिंड आहे समोर, ती जो मुकोट आहे तांब्याचा, तो मुकोटा त्या पिंडीला बसत होता, परंतु तो आता बसत नाही. म्हणजे थोडं तांदळा तिळा एवढं आकारानं ती पिंड वाढते आणि ती पिंड गाईच्या दुधातून पडलेली आहे. आणि ते त्या पिंडीचं महत्त्व एवढं आहे की ते लहान पिंड होती, ती आता पुढं हळूहळू वाढत चाललेली आहे. आणि आम्ही जी गावकरी आहे ती सगळी प्रत्येक पाडवा झाला की येत्या सोमवारी यात्रा असते आणि त्या यात्रेला सगळं गट तट सगळं वेगळं सगळे सोडून आम्ही सर्वजण एकत्र येऊन ह्या दुधेश्वराची यात्रा 4-5 दिवस वळीने करत असतो. तिथं महाअभिषेक असतो, महाप्रसाद असतो आणि प्रत्येक सोमवारी त्या ठिकाणी महापंगत होते आणि मोठी पंगत होते. आणि एक पंक्तीला कमीत कमी 4-5 हजार, 7 हजार, 2 हजार, 3 हजार अशी लोक येतात. आणि आसपासच्या खेड्यातली, आमचं मेंढापूर हे मूळ गाव आणि त्याला जोडून पांढरेवाडी, जाधववाडी, चिलायवाडी, खरतवाडी ही चार वाड्या आणि पाचवं मेंढापूर अशी लोकसंख्या या ठिकाणी जमा होते. आणि सर्व आम्ही मंडळी सगळे भले तिथं परिचारक गट असो, भालके गट असो, अभिजित पाटील गट असो, सगळी एकत्र येऊन सगळे मनातलं एकमेकाचा विकल्प काढून सगळी एका दिलानं एका मनानं सगळी काम करत असतो. फक्त दुधेश्वर देवस्थानचं महत्त्व यासाठी आहे म्हणून आम्ही हे काम करतो. आता यापुढं आमच्या गावची शक्ती आहे, लक्ष्मण शक्ती येत्या 10 तारखेला. ह्या 10 तारखेला सुद्धा सर्व आम्ही गट तट सगळं सोडून सगळी एकत्र त्या ठिकाणी दत्ता पवार असेल, राजाभाऊ चेअरमन असतील, नागनाथ सुतार असतील, ब्रह्मदेव पवार असतील, लक्ष्मण ताते असतील, संभाजी पाटील असतील, माऊली पाटील असतील, हे सगळे आम्ही मिळून त्या ठिकाणी काम करत असतो. एवढा आनंद या ठिकाणी आमच्या या नगरीमध्ये होत आहे. सगळी एक दिलानं एक मुखानं हसत खेळत काम करत असतो. कुस्त्या असतात, कुस्त्याला एवढं म्हणजे एवढं नामांकित कुस्त्या असतात की त्या ठिकाणी 5-5, 10-10 हजाराच्या कुस्त्या होतात. आणि त्या जे नामांकित पैलवान असतात, हे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, हे जे पैलवान येतात त्यांना सुद्धा आम्ही मानधन करून त्यांचा सत्कार करून सोहळा करून त्या ठिकाणी त्यांना पाठवत असतो. आणि हे आमचं मंदिर आहे, ते जागृत देवस्थान आहे, ती जी पिंड वाढत आहे एवढं महत्त्व आहे आणि याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण म्हणजे ह्याच्यात आहे. हे काय म्हणजे कुणाला सांगण्याजोगं नाही किंवा काय नाही. तो समोर तो मुखवटा आहे, तो मुखवटा त्या पिंडीला बसत होता, तो आता बसत नाही त्या पिंडीवर. त्यामुळं आम्ही आमची अशी सगळ्यांची गावकऱ्यांची ही झाली, एवढं महत्त्व या देवस्थानाला आहे. हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी प्रत्येक सोमवारी आमचे प्रणव मालक सुद्धा त्यांची सहकुटुंबासहित या ठिकाणी अभिषेकाला येतात, अभिजित पाटील येतात, सगळी कल्याणराव काळेसाहेब येतात, अशी सगळी मंडळी लहान थोर यशवंतभाऊ पाटील पासनं मोठ्या सुधाकर पंत परिचारक पासनं सगळी या देवस्थानचं इलेक्शनला सुद्धा इथं नारळ फोडून त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशी एवढी मोठी ख्याती आमच्या ह्या देवस्थानची आहे. अजून काय बोलायचं आहे? आणि वर्षाला वर्षाला एक तीळ अशी पिंड वाढत आहे, अशी एवढी ख्याती हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या देवस्थानची पूजा अर्चा ह्या ठिकाणचे गुरव मंडळी आणि गवळी मंडळी हे अतिशय प्रेमानं करतात. हे त्यांना ते जेवढ्या शुभेच्छा देईल तेवढ्या कमीच आहेत. असं साखरे कंपनी, साखरे म्हणजे वाणी कंपनी, हे सुद्धा या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ पूजा अर्चा, इथली स्वच्छता, हे सगळं हे गावकरी अधिक आम्ही अधिक ते पुजारी मंडळी हे सगळे आम्ही करत असतो. बोलताय 2 मिनिटं तरी अजून काय तुम्हाला म्हणजे काय शंका असेल तर आम्हाला विचारा.